महाराष्ट्रात समाजाच्या विविध स्तरांमध्ये अनेक संत होऊन गेले. यात जनाबाई, सोयराबाई, निर्मलाबाई, कान्होपात्रा, बहिणाबाई या स्त्री संतांचाही समावेश होतो. या सर्वच संतांनी लोकांना दया, अहिंसा, समभाव, सेवा यांची शिकवण दिली. श्री चक्रधर स्वामी यांचे जन्मठिकाण गुजरात. यांचे शिकवण व कार्य. स्त्री पुरुष व जातीभेद मानू नयेत, समानतेची भावना ठेवावी ही शिकवण दिली. महानुभाव पंथाची स्थापना केली. लीळाचरित्र हा त्यांचा आठवणींचा संग्रह ग्रंथ होय. संत नामदेव यांचे जन्मठिकाण नरसीगाव. यांचे शिकवण व कार्य. भागवत धर्माच्या प्रचारासाठी महाराष्ट्रात संचार केला. अभंगरचना, कीर्तन याद्वारे भक्तीची शिकवण दिली व लोकजागृती केली. मानवधर्माचा व समतेचा संदेश पंजाबपर्यंत पोहोचवला. गुरुग्रंथ साहिब या शीख धर्मग्रंथात त्यांची काही हिंदी पदे समाविष्ट आहेत. श्री संत ज्ञानेश्वर यांचे जन्मठिकाण आपेगाव. यांचे शिकवण व कार्य. संस्कृत ग्रंथातील बंदिस्त ज्ञान मराठीत आणले. ज्ञानेश्वरी ही ग्रंथरचना केली. बंधुभावाची व समतेची शिकवण दिली. आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. श्री संत एकनाथ यांचे जन्मठिकाण पैठण. यांचे शिकवण व कार्य. भक्तिमार्गाचा प्रसार केला. अभंग, ओव्या व भारुडे यांची रचना केली. प्राणीमात्रावर दया करा, उच्च नीच भेदभाव मानू नका ही शिकवण दिली. श्री संत तुकाराम यांचे जन्मठिकाण देहू. यांचे शिकवण व कार्य. अभंग रचनेतून व कीर्तनातून दया, क्षमा, शांती यांची शिकवण दिली. तुकाराम गाथा या ग्रंथात त्यांचे अभंग समाविष्ट आहेत. श्री समर्थ रामदास यांचे जन्मठिकाण जांब. यांचे शिकवण व कार्य. दासबोध या ग्रंथातून लोकांना सद्विचार व सद्वर्तनाची शिकवण दिली. अनेक ठिकाणी हनुमान मंदिरे उभारून बलोपासनेची उपासना करण्यास शिकवले. लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली. या चौकटीत 16 संतांची नावे दडलेली आहेत. चला शोधूयात. चक्रधर, ज्ञानेश्वर, नरहरी, कान्होपात्रा, सोयराबाई, तुकाराम, निर्मळा, गोरोबा, चोखामेळा, जनाबाई, शेख मोहम्मद, एकनाथ, रामदास, नामदेव, निळोबा, मुक्ताबाई.